आप्पा कसे आहेत?
आप्पा आप्पा म्हणजे देव माणूस आहे.
बर बर
त्यांच्या संग पळायची इच्छा लय दिवसाची होती आणि आता बी इथनं पुढे पळणार आहे आम्ही, काय असं नाही असं.
बर बर. बर. मित्रांनो, मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
थांब बोलू ना.
मित्रांनो, आपण आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील हिंगणगाव या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी सालाबाद प्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे माळशिरसकरांचा साई आणि त्याच्या जोडीला पळाला येडा राघव. पण त्याचं मित्रांनो आजपासनं नामकरण फक्त राघवच करा असं समालोचकांनी सांगितलंय. अतिशय सुंदर जोडी पळाली. तुम्ही मित्रांनो लाईव्ह पाहिलं असेल तर अतिशय सुंदर ही जोडी झाली. तर आता आपण अं, मालकांची प्रतिक्रिया घेऊयात. अं, आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे, अं, हिंद केसरी एकसष्ट फाटा मैदानाचे ते आयोजक आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीने मैदान करून दाखवलं हिंगणगावकरांनी?
नमस्ते. आज अ, खूप आनंद झाला. आज गटाला बी कडनीच गाडी होती, सेमी फायनलला बी कडनीच लागली आणि आता फायनलला बी कडनी लागली.
हा. बर बर. गटाला कितव्या गटातनं पळाला आप्पा आणि सेमीला?
अ, दुसऱ्या गटात ना सेमीला दुसराच,
हा, आणि फायनलला किती तास होतं?
फायनलला एक नंबर तास.
मित्रांनो, एक नंबर तास होतं. ह्या जोडीची इतकी चर्चा झाली, अतिशय सुंदर पळाली, अं, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं. कशा पद्धतीनं आप्पा आज पायरा करण्यात आला की आज वाटलं तुम्हाला की अं, आज इकडे गाडी पळवायला आणावी?
पैरा आमच्या आज आज आमच्या माळशिरस गावामध्ये आजच मोठं मैदान होतं. आज साडेपाचशे पाचशे गाडी आली तिथं.
बर बर.
त्या मैदानात आम्हाला पळायचं होतं, पण आठ दिवस झालं आपल्याला खोंडच भेटला नाही चांगला. म्हणजे अं, जे आपल्या बैलाबरोबर जे आदत खोंड पाहिजे तसा भेटला नाही.
हं. आदत नाही भेट. बर.
कालपर्यंत प्रयत्न केला, गावचं मैदान आहे त्यामुळे गावातच अं, अं, हे कराय मैदान करायचा प्रयत्न होता, मग मै- तिथं थांबायचा.
हं.
मग काल हे आमचे बापूराव शिरसकर त्यांनी आणि दडस डॉक्टरने फोन करून मला दिला, ह्या बैलांची जोडी आपण उद्या ओपनला ताणूया तिथं.
हं. बर. राघव कुठला आहे दादा?
राघव आमच्या माळशिरस तालुक्यातलाच आहे.
माळशिरस तालुक्यातलं. गाव कुठलं?
हा, पिरळ पिरळ.
पिराळ.
हा हा.
बर बर, पिराळ्यातलं आहे.
गणेश सर्जेच्या मामाचा राघव.
बर बर, असं आहे का? बरं. आणि काय सांगाल आप्पा, मैदान कसं होतं पळायला?
मैदान खूप छान होतं आणि नियोजन बी एकदम छान केलेलं आहे आयोजकांनी.
हा. बर बर बर.
हा,
आणि विजयभाऊंच्या विषयी काय सांगाल? विजयभाऊ.
युजुबाईनं आज जी बैल आमचा अं, हे केलाय, अं, जो अं, चर्चेत बैल आला ती युजुबापासूनच आलाय.
बर बर, विजयभाऊंपासूनच आला.
हा हा.
आजच्या नियोजनामध्ये मोठे योगदान आहे त्याचं.
अ, अ, नाही, प्रत्येक नियोजनातच त्यांचं योगदान आहे.
बर बर बर.
हा,
आणि अजून काय राघवविषयी काय सांगाल?
राघव बी अ, पाठीमागच्या आठवड्यात बी एक नंबर राघवनं केलेला आहे आणि कंटिन्यू तो बी गुलालात आहे.
बर
फक्त त्याला राघवचा मालक आणि बैलाची बी अशी मीडिया पुढं कधी अ, ज्या चर्चा नाही.
बर.
राघव पळाय चांगला आहे, गुलालात बी कंटिन्यू आहे, फक्त चर्चेत कमी आहे राघव.
चर्चेत कमी आहे.
हा, त्याच्यामुळं राघवचं नाव प्रसिद्ध झालं नाही. फक्त आ- आमचं दोन महिने झालं चाललं होतं, कोणत्या तरी एका मैदानाला करू. ते आज योगा आला अचानक, रात्री पायरा केला आणि आज सकाळी आलो.
बरं, आज सकाळी आला. आप्पा, काय सांगाल, आता सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता आहे, आता हिंद केसरी मैदान जुलै पाऊस सुरू झाला की ओढ लागते ते माळशिरस भागातल्या हिंद केसरी मैदानाचं. एक म्हणजे पहिलं मानाचं पार पडतं ते बैलपोळ्याचं आणि त्यानंतर दुसरं होतं ते एकसठ पाट्याचं देशमुख पट्ट्याचं हिंद केसरी मैदान.
बैल पोळ्याचं मैदान. हा,
तर काय सांगाल, ह्या वर्षी कशी पर्वणी असेल?
आता या वर्षी अकरा जुलैला बैलपोळ्याचं हिंद केसरीचं मैदान राहील.
हा
एक अकरा जुलैच्या आधी पाच जुलै किंवा सहा जुलै तर राहील आमचे, नाहीतर पंधरा सोळा जुलै तरी ह्या आदत आणि ओपनचं आषाढी एकादशी झाल्यानंतर ओपनचं मैदान आणि एक आदतचं दोन दिवस सलग मैदान करणार आहे.
हा आषाढी एकादशी झाल्यावर हा दोन दिवस मैदान होणार आहे सलग. म्हणजे
हो, तारीख एक पुढच्या महिन्यात आपण जाहीर करणार आहे.
बघा मित्रांनो, पर्वणी ठरणार आहे ठरणार आहे जुलै महिन्यामध्ये आपल्या सगळ्यांना.
हा,
आपल्याला तीन मैदान अशी माळशिरस भागामध्ये, पहिलं बैल पोळ्याचं, त्यानंतर एकसठ फाट्याचं देशमुख पट्ट्याचं ओपनचं हिंद केसरी आणि त्याच्याच जोडीला दुसऱ्या दिवशी आदतचं होणार आहे.
आदतचं. हा,
सगळ्यांचा विचार केला जातो आणि बक्षीस रचना पण आप्पा ह्यावेळेस आगळी वेगळी असणार आहे का हो?
बक्षीस प्रत्येक वेळेसच आपली आगळी वेगळीच असते.
ह्यावेळेस सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार केला जाईल का बक्षीस?
ह्या वेळेस माझं म्हणजे आता विचार चालू आहे की फायनल तर ठेवतोच आपण, आता क्वार्टर फायनल बी ठेवूया, पण शंभर टक्के आम्ही मेगा फायनल बी ठेवणार आहे यावर्षी.
हा हा आणि मेगा बरं, मेगा फायनलचं पण नियोजन आहे, म्हणजे केलेलंच आहे नियोजन, अतिशय सुंदर नियोजन आपल्याला पाहायला मिळणार आहे.
केलेलंच आहे. हा हा हा.
त्यानंतर आपण राघवच्या मालकाकडे वळूयात आता. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. तुषार दडस.
तुषार दडस. काय सांगाल तुषार शेठ, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव पिरळे.
पिराळे, माळशिरस तालुक्यातलं.
हा हा, माळशिरस तालुका.
तर राघवच्या विषयी काय सांगाल?
हा बैल पळतोय पण अंधारात असल्यामुळं नाही त्याचं कधीही झालं.
होय, कुठल्या खांदी?
दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदी. पहिला एक नंबर कुठे केला होता दादा?
तिथं खंडोबाची वाडी.
खंडोबाच्या वाडीला.
हा, त्याच्या ध्यानपटवाडीला दोन केलं.
बरं, अनपटवाडीला दोन नंबर केला होता. आणि का बरं, कशा कशामुळे अंधारात होता? नंबर करून बी का अंधारात?
अंधारात म्हणजे काय आता हे पैऱ्याचं ही थोडं अडचणी येते त्यामुळं.
हा बरं बरं. आणि आज कसं काय आप्पांनी कसं काय पायरा करून दिला साईचा आणि त्याचा?
ही आमचं नियोजन जवळजवळ सहा महिने झालं चाललेलं.
बर बर
ती ही काय आपल्याला यांचं नियोजन मोठं असायचं, <laughs> आपण आपलं बारक्यात पळायचो.
हा
मग ही आज यांनी सांगितलं बाबा रात्री दहा वाजता आपली गाडी पळायची पळायची म्हणल्या मग चला मग.
बर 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 बरं, पण त्याला येडा राघव का मानता तुम्ही? हा इद्रा आहे म्हणून का?
बैल हा इद्रा. हा म्हणजे आता काय विषय ना, आता बिना कासऱ्याचा बैल असतो, पण ती पहिला आदत फणात दुसऱ्या फणात लय येडा होता, म्हणजे उड्या हाणणार हाणणार, थांबणार नाही.
हा बर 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 हा लय हा हा लाता हाणणार. बर बर
त्याच्यामुळे ती सगळ्यांनी म्हणजे काय सगळ्या ह्यांना नाव पडलं येडा राघव माणसं.
येडा राघव. पण आता समालोचकांनी सांगितलं की त्याला शहाणा करा म्हणून, मग नुसतं राघवच म्हणणार ना आसपास.
आता करायचं ना नुसता राघव
एक नंबर केला राव कडाच्या एक नंबर तासात पळून आणि शहाणं पळलाय, निकाल घेताना तो.
केला की. हो, बैल शहाणाच हाय असताना, पण ती कसं थोडं आडी इद्रा पाण्यामुळं येडा म्हणतात त्याला.
बर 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 बर. आप्पा कसं काय बैलगाडी मालक म्हणून, आप्पा कसे आहेत?
आप्पा आप्पा म्हणजे देव माणूस आहे, त्यांच्या संग पळायची इच्छा लय दिवसाची होती आणि आता बी इथनं पुढे पळणार आहे आम्ही, काय असं नाही असं नाही.
बर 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 बर. आणि आज मैदान कसं केलं आयोजकांनी?
आहे मैदान एक नंबर केलंय, काय ना विषय नाही.
आणि चालक कोण होता आज?
चालक दादा ड्रायव्हर.
दादा ड्रायव्हर. गटाला पण कोण होतं आणि सेमीला?
दादा ड्रायव्हर, तिन्ही फेर दादा ड्रायव्हर.
तिन्ही फेरायला. बरं, मग एकदम गाडी हातात बसली त्याच्या, गाडी एकदम हातात बसलेली.
हो हो.
आणि आगामी काय नियोजन आहे राघवचं?
आगामी बघू, चाललंय नियोजन आता.
येडं नाही म्हणायचं त्याला, शानाच म्हणायचं.
राघव राघव.
हा, राघवच म्हणायचं.
हं.
तसं काय नाही, माळशिरसचा राघव म्हणायचं.
हम्म.
का कसं नियोजन आहे, कुठल्या मैदानात?
बघू, चाललंय दोन तारखेचं.
बरं, दोन तारखेचं. आणि आता आपण वळूयात नियोजनाचा बादशाह म्हणून आपल्याला सकाळीच भेटले होते कोण कोण आले म्हणे, आणि आता त्यांना विचारूयात कसं काय नियोजन केले आज. काय सांगाल, आज हीच गाडी घेऊन आला होता का?
हा, सकाळ तुम्हाला बोललो नाही.
हा, बरं, काय सांगाल, कशी पळाली ही जोडी?
गाडी तिन्ही फेर एक नंबर पळाले.
राघवच्या विषयी काय सांगाल?
ह्यो बैल आता काय आहे, बैल दोन आठ आपण बघितलेला, म्हणजे त्यांनी एक खंडोबा एक नंबर केलता ना, तो बैल पण कसं आपल्याला कॉन्टॅक्ट नाही.
बर, हा हा,
आणि माझा मी मध्ये माझा आड्याला आलो ना, फक्त साई त्याच्या वार उघडला किंवा आलो आणि आज एक मी महिना झाला माझी विश्रांती घेतली, दुसरं काम चाललं.
हम्म हम्म बर बर,
पण ते बैल बी चांगला पळाला.
हा,
रात्री विषय झाला झालं, मग राहिली सक्सेस झाले झालं. तुम्हाला सकाळी काय सांगितलं होतं,
एवढं मोठं मैदान तिकडे आज आदतचं आणि इकडे आज ओपनला.
आमची आदतला वासरू मग बघ भेटलंच नाही. ह्यो काय बैल म्हणजे समजून घेत नाही, त्या जोडीचा बैल पाहिजे तसा.
बर, सांभाळून घेत नाही. तसं तुडीला भेटला की राघव.
मग आज भेटला इथं, पण वासरू नाही टिकत.
हम्म, पल्ला कसं काय पळायला?
एक नंबर मैदान गेल्या वर्षी आपलं एक नंबर आहे एक गेल्या वर्षी एक
गेल्या वर्षी एक नंबर हो, तुम्ही सकाळी सांगितलं तर. आणि तुमची सात आप्पांना लागली, तुमचा पायगुणच म्हणायचा तोच एक नंबर तो आहे, आप्पांना सुद्धा मिळाला आज, गुलाल मिळाला.
<laughs> मग काय सकाळी तुम्हाला लागलं नाही म्हणून सकाळीच विषय झाला आपला.
हा, बरं बरं, आता काय सांगाल, आगामी भरपूर मैदान आहेत माळशिरस भागामध्ये पावसाळ्यात.
हाय की आगमन तर राहणार, आगम इथनं कायम राहणार, एक नंबर मध्येच पळणार बैल आहे ह्यो.
बरं बरं,
आणि मालक बी देवावं नाही, मालकाचा विषय असे नीतिमत्ता चांगली असल्याचे बैल दावणीला पळतोच.
जुनं जुनं एकसठ फाट्याचं देशमुख पट्ट्याचं मैदान चालू करण्यामागं आप्पा असतील, देशमुख साहेब असतील आणि त्यांची सगळी टीम असतील, त्यांची सगळी टीम असेल, त्यांनी सुरू केलं. आणि विशेष म्हणजे सगळ्यांना त्या मैदानाची उत्सुकता असते, बैलपोळ्याचं झालं की त्या मैदानाकडे सगळ्यांचं लक्ष असतं, दोन्ही मैदानाची उत्सुकता असते.
त्या दोन्ही मैदान असते.
त्यामुळे आता आपल्याला जुलै महिन्यामध्ये चांगली पर्वणी ठरणार आहे माळशिरस भाग. बरं, चला, धन्यवाद दादा.
धन्यवाद.